नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय मटर पनीर. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये 4 मोठे कांदे मोठे मोठे कापून घेतले आहेत. त्यातच आपण इथे चार छोटे टोमॅटोमध्ये स्लाइस देऊन घेतला आहे. आता इथे मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकून घेतलं आहे. कांदा आणि टोमॅटो उकडण्यासाठी आपण इथे 1 छोटा ग्लास पाणी टाकून घेतोय. आता आपण हे मिश्रण गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपल्या 2 शिट्ट्या झाल्या की आपण कुकरची वाफ काढून घेऊ. आपलं कांदा टोमॅटो छान शिजले. आपल्याला जे टोमॅटोची साल आहेत वरची ती काढून घ्यायची आहेत. आपण जे मध्ये कट दिले होते त्यामुळे आपली टोमॅटोची साल पटकन निघते. आपण सगळी टोमॅटोची सालं काढून इथे हे मिश्रण छान वाटून घेणार आहोत. याची फाईन पेस्ट बनवायची आहे. मी इथे ब्लेंडरने आपली जी टोमॅटो आणि कांदा आहे त्याची छान पेस्ट बनवून घेते. आपल्याकडे ब्लेंडर नसेल तर आपण मिक्सरमध्येही छान पेस्ट बनवू शकतो. फक्त मिक्सरला लावायचं असेल तर थोडं थंड होऊ द्यायचे. आता ह्याची आपली छान फाईन पेस्ट बनली आहे. हे झालं की आपण पनीर शालो फ्राय करून घेऊयात. आपली पेस्ट बनवून झाली आहे. आपण इथे तव्यावरच पनीर छान शालो फ्राय करून घेतोय. आपला जो पनीरचा मोठा क्यूब आहे आपल्याला तो तसाच फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर कट करायचा आहे. आता तव्यावर मी 1 चमचा तेल टाकून पनीर भाजून घेते. लागेल तसं तेल आपण नंतर थोडं थोडं ॲड करून घेऊ. साधारण 2 मिनिटांमध्ये आपल्या पनीरची एक बाजू छान भाजली जाते. आता आपण दुसरी बाजूही अशीच भाजून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण आपला सगळा पनीर छान भाजून घेऊ. पनीर छान भाजून झाला की आपण इथे घेतला आहे एक मोठा कप दूध जे साईसकट आहे. त्यामध्येच आपण आपल्याकडे जो अवेलेबल होता तो पनीर टिक्का मसाला घालून घेतोय. इथे मी 2 चमचा मसाला घालून तो दुधामध्ये छान मिक्स करून घेते. आपण हा मसाला पाण्यातही मिक्स करू शकतोय, पण दुधामध्ये जर मिक्स केला तर भाजीची चव अजून एनहान्स होते. आता हा मसाला मिक्स झाला. आपण इथे कढईमध्ये फोडणीची तयारी करूयात. आपण इथे कुठलेही खडे मसाले न वापरता आज ही भाजी बनवतोय. मी 2 चमचे तेल टाकून घेतले. त्यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट आपण टाकून घेऊयात, चिमूटभर हळद आणि थोडंसं आपण धना पावडर टाकली. आता यामध्येच आपण दुधामध्ये जो मसाला मिक्स केला आहे तो टाकून घेऊयात. असं केल्याने आपल्या भाजीला छान तरी येते. आता यामध्ये आपण आपलं जे वाटण बनवलं होतं ते घालून घेणार आहोत. आपला हा मसाला छान शिजला की आपण ते आपलं जे वाटण आहे ते घालून घेऊ.
आपण वाटणामध्येही लाल तिखट आणि हळद, धना पावडर टाकली आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान लालसर कलर आला आहे. आता हे आपल्याला 2 मिनिटे शिजू द्यायचं आहे. यात आपण थोडंसं मीठ टाकून घेतले. आधी आपण जे कांदा टोमॅटो उकडायला टाकलं त्यात मीठ टाकलेलं होतं, त्याच अंदाजाने आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता आपल्या भाजीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आपण यातच मटार घालून घेऊयात. आपले मटार हे वाफवलेले नव्हते आधी, त्यामुळे आपण भाजी शिजताना यात घालतोय, म्हणजे ते यामध्ये छान शिजून जातील. आता आपण इथे 5 मिनटं छान उकळी काढून घेऊयात. इथे मी थोडीशी साखर घालून घेतली आहे, त्यामुळे आपण जे टोमॅटो वगैरे टाकलेले असतात त्यांची सगळ्यांची टेस्ट बॅलन्स होते. जोपर्यंत आपली भाजी छान शिजत आहे तोपर्यंत आपण पनीर कट करून घेऊयात. मी इथे पनीर छान छोट्या क्यूबमध्ये कट करून घेते. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी इथे असे छोटे छोटे छान क्यूब बनवून घेतले. तोपर्यंत आपली भाजीही छान शिजली आहे. आता त्यामध्ये आपण आपले पनीरचे पीसेस टाकून भाजी 1 मिनिटे शिजू देऊयात. एक ते 1.5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ भाजी शिजवायची नाही ज्यावेळेस आपण त्यात पनीर टाकतो. आपल्या भाजीला कलरही छान आलेला आहे. इथे मी 200 ग्रॅम पनीर आणि 200 ग्रॅम मटार घेतला होता. आता 1-2 मिनिटे आपली भाजी छान शिजली आहे, त्यावर आपण कोथिंबीर टाकून घेतली आणि तयार आहे आपली भाजी. कशी वाटली नक्की सांगा.